आता आज धनगर समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला बोलू नका कोणी काय भावना आहे धनगर समाजाच्या आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही चढताय आज धनगर समाज अनेक नेते म्हणजे तुमची स्वतः संपूर्ण महाराष्ट्र पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं धनगर आणि मराठा वेगळा नाहीची पहिल्यापासून आम्ही गावखेड्यातही एकत्र आहेत सगळीकडे एकत्र आहेत आम्हाला एकमेकाशिवाय आमचं धकतच नाही आणि ते कधी दाखणार पण नाही आम्हाला एकमेकांची अत्यंत गरज लागते आम्ही कधी वेगळे नव्हतो आणि नसणारपण येत पण एक आनंद आहे की त्यांनाही वाटतंय जर मराठ्यांच्या नोंदी सापडतात तर आपण का बरं विरोध करायचा विनाकारण धनगर आणि मराठ्यात नाराजी का कारण नसताना हां ठीक आहे आम्ही जर अकरा स्थाळेपणानं मागणी केली असती काही असतं तर वेगळा विषय होता आम्ही हक्काचं ओबीसीचं आरक्षण आमचं असणारं मागतो आहे कुणबी नोंदी आहेत आमची तर धनगर बांधव तेवढा हुशार आहे ओबीसी बांधव पण तितका गरीब जरी असला तरी सगळा ओबीसी सुद्धा ओशारी यांच्या नोंदी सापडायलात मग त्यांच्याही गरीबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे हे गोरगरीब ओबीसींना वाटतं त्यातलेच हे आहेत की त्यांनाही वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे आता ज्याला वाटत नाही त्याला नावी लाजे आमचं खरंतर पाहिलं ते अधिवेशन सुरू होतं अधिवेशन काळामध्ये गुपुजन कुळकर असेल किंवा जितेंद्र रावड असेल यांच्यामध्ये कुठंतरी कार्यकर्त्यांमध्ये खडाजंकी पाहायला मिळेल काय वाटतं त्यांना का खेला खेला से से। मी कालच सांगितलं ते काय ते गोट्या खेळायचं खेळ असतो तसं खेळते यांचं काहीच खरं नाही कोणाचं हे खरं भांडणं खेळते कदाटुंगडी खेळत आहे त्यामुळे मी त्या राजकारणावर कधीच बाईट देत नाही कोणत्याच तुमचं मुंबईतून आता ते मोजणं नाव गड बाबा पण पहिल्यापेक्षा पाचपट लोक जास्त जाणार मुंबईच्यावर कसं स्वरूप असणार आहे कुठून तुम्ही आम्ही आंतरवालीतून निघतोय पैठण मार्गे शेवगाव शेवगावहून अहिल्यानगर मार्गे आम्ही शिवनेरी जुन्नरला येतो आहे बाईला मुक्काम आमचा तिथं पडतो आहे मग त्या मेरशेस घाटातून माळशेस घाटातून आम्ही कल्याण कल्याणहून आझाद राम कदम आमदार आहेत त्यांनी वक्तव्य केलं की देवा प्रभावा देव माणूसच आहे ते कशाबद्दल केलं आहे मला काय नाही बदल केलं असं मला नाही माहिती कशा बदल केलं मला विषय त्यांचा वैयक्तिक विषय राज ठाकरेंची उद्धव ठाकरे आता ते राजकारणाचाच विषय आला पण आम्ही राजकारणावर बोलत नाही पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही दोघं जरी एक झाले काही अडचण नाही ना कारण मुंबईत असे जुनी मने जुनं सांगतो नाही आता आत्ता आम्ही परत जुनी आम्ही लहान लहान असताना गाव खेड्यात असे मन होती मुंबईत पाहिजेत तर था ठाकरे पाहिजेत अशी एक मन होती पाहिजे मग तो काँग्रेसचा जरी असला राष्ट्रवादी काँग्रेसचा असला ते काँग्रेसचा असला शिवसेनेचा असला भाजपचा असला तरी ते असं म्हणायचे हे कानावर पडायचं त्या टायमाला कोणत्याही अपक्षाचं असतं फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजे आता कशासाठी पाहिजेत हे मला नाही माहीत पण म्हणतो पण ते दोघं एकत्र आले तर आमचं काही दुखण्याचं कारण नाही आनंदच आहे यावा त्यांनी दोघं भावाने एकत्र काय अडचण आहे आम्हाला बाळासाहेब होते तेव्हा हे दोन भाऊ एकत्र आले नाही मात्र आता एकत्र यायलाच पाहिजे ना तुम्ही बार बार तेच विचारता याचा अर्थ तुम्ही उकरून घ्या मग ऐकून त्यांचं काय आहे का त्यांनी यावाना काय अडचण आहे ते एकत्र आले समजा नाही आले तरी पडते का नाहीत समजा एकत्र नाही आले तर पडते एकदा एकत्र येऊन पडावं काय होतं पण लोकांची इच्छा आहे यावा तर यावा गावखेड्यातल्या लोकांना असं वाटतं ते दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे अशी लोकांची इच्छा आहे समजा आमचा काही फायदा नाही नाही मग परत जणांनी पडले म्हणले तुम्ही दोघं एक हो आणि तुमचा फायदा आहे लोकांची इच्छा ते हो जे होईन ते होईन निवडून येते नाही तर पडते पण लोकांची इच्छा पुरी होईल ना दोन भावाने एकत्र काय अडचण आहे त्यांना सुनील तटकरे म्हणतायत की दोन राष्ट्रवादी विलीन होतील एवढ्या काळात छगन समर्थन केलं दोन एक कुठं दोन एकच ते तुम्हाला नामास दादा दादाचे लय हे राजकारणी विचित्र प्राणी येते हे कोणाला काय छक्क पंजे जे कळवूनच देत नाहीत हे सगळे एक घेतात आणि त्यांच्यात आपली ताकद व्हायला घाला परडतं नाही आपला गरीबाचा लढा आहे तो जिंकायचा आणि एकोणचा जिंकणार कोणी पण येऊ एवढी राज ठाकरेंनी काल त्यांच्या भाषणात म्हटलंय की आजपर्यंत मराठीला विरोध हा किंवा मुंबईला विरोध हा नेहमी गुजरातमधूनच केला गेला त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती हे दोन्ही भाऊ कुठेतरी एक होत काय वाटतंय ते नाही एक होत तेवढ्यात मी बोलतो त्यांनी व्हायचं हे काय अडचणी आहे लोकांचे विचार होत हो एकदा <laughs> व्हावं त्यांनी एक आणि ते गुजरातहून काय म्हणते ते गुजरातनी काय केलं आणि तुम्ही कळत होते तिकडे तव्हा ते तिकडच होते ना प्रचाराला आता मागच्या वारीने गुजरातलाच नव्हते कुठं होते गुजरात मग आता ते प्रश्न तर मग मग अट्ट करत होतं ताळीला ते आता तिकडेच नव्हते कुठं होते काहीतरी खोटं नाही बोललं पाहिजे आधी त्यांनीच प्रचार केला ना आता ना आता तेच गुजरातचं काहीतरी म्हणते जेव्हा त्या विषयापेक्षा हे विषय महत्वाचा आहे की व्हायचं आहे तर दोघांनी व्हाव आहे हाय लोकांचे विचार व्हायचं आहे काय अडचण आहे दोघाला दोघांच्या घरात राहायचं एकामेकाला काय लांब लांब घर येते कधी एकामेकाला भाकरी द्यायच्या त्यांना काही ताणे का काही का, का लोकांची इच्छा हे की दोन्ही भाऊ एकत्र झाले पाहिजेत हो वावं ना एकदा काय अडचण काय त्यांना आणि आम्हाला काय अडचण नाही त्यांची खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत झरंगे पाटील या निवडणुकीच्या मैदानात उतर आणि काही नाही ते आत्ताच काही नाही इतक्या लवकर नाही तुम्ही मग खेळच पाहिजे अनगाड्यासारखा आत्ताच काही नाही माया चालल्यात आता अचानक बैठक अचानक बैठाकं सुरुत राहते मी काली तर अचानक आलो अचानक कालीथं आलो काल सार कालपासून सारखे लोकांना दो पुणे जिल्ह्यामध्ये आहात या ठिकाणी दगडं त्या कार्यक्रमांची गाठी बिठी घेतात काय सोडू कशासाठी म्हणजे नाही नाही सांगायचं नाही भाऊ ते उठल्या लई नमुने बाज आहे ते उभं बसल्याला निवडणुकीची तयारी आहे नाही नाही आमचं आरक्षणात लफड लपडं मागं पडलं हे गाड्यात उठतात काय आमच्या निवडणुकीचं निवडणुकीचं काय ही तयारी नाही काय नाही काही नाही आमच्या ते पाडापाडी असते दानका असतो एकदाच कार्यक्रमच दाखवत असतो एकदा उतरल्यावर नाही उतरलं तर का पाणीत नाही लोकसभेला उतरलं होतं मराठी आउटच केले विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात त्यामुळं जाऊच त हो। उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आउटच करतो पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची जी। फक्त आम्हाला आडवो यायचं नाही त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडासुद्धा हां जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शिरसाट साहेबाला फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्हॅलिटी देऊ नका म्हणून आणि आम्ही आत्तापर्यंत संजय शिरसाट साहेब साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरला आहे म्हणून रात्री अशी माहिती आली कारण मला माहिती आहे त्या खऱ्या येतात सांगणारा माणूस तितका स्ट्रॉंग असतो तेव्हा माझ्यापेशी का पाणीत नाही कारण त्याला डोळ्यावर यायचं काम राहत आहे मग म्हणजे असले चाळे बंद करावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असले चाळे बंद करावं आणि आमच्या व्हॅलिडीटी रोखून धरल्या प्रमाणपत्र द्यायचे रोखून धरले ती करू नये वेळ वाईट येईन बरं का फडणवीस साहेब हो तुम्ही हे कामं करायचं नाही तुम्ही काहीही केलं तरी एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईला येणार आहे आणि मराठीसुद्धा येणार आहे आणि जिंकणारसुद्धा आहे पुढचा विचार तुम्ही तुमचा करा नसता आमच्या मागण्याची सगळ्या आठ नऊ मागण्या त्या सगळ्या तुम्ही देतो म्हणले त्याची अंमलबजावणी करा तुमचं राजकारण तुम्हाला लकला रा� आम्ही एक लाख ट्र गुलाल घेऊन येतो मुंबईत दिल्यावर तुमचा सन्मान नाही दिलं तरी मुंबईत येणार आणि दिलं तरी येणार पवारांचा बालेकिल्ला पुण्याला मांडलं जातं या बालेकिल्ल्यात तुम्ही घेत आहेत नक्की मेघ काय गोंचा पवाराचा बाले किल्ला आहे <laughs> आम्ही तर थोडा जावं का सगळ्यांचाच <laughs> बाले किल्ला इथं अठरा बगड जातीचे लोक इधरात आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत सगळ्याचाच बाले किल्ला आहे बालेकिल्ला याचा आणि त्याचा तसा नसतो हे ना जुने शब्द ठुलेत आमच्या माथ्यावर मारून याचा बालेकिल्ला आणि त्याचा बालेकिल्ला आमच्या गरिबाची आशी फजिती चालली ते सगळे हे सगळ्यांचे बाले किल्ले आमचं ध्येय सध्या ना एकोणतीस ऑगस्टवर लक्ष केंद्रित तेवढंच एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं जिंकायचं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना आव्हान आता मागं राहू नका समाजाच्या गोरगरीब लेकरांचा गोरगरीब मायबाप समाजाचा आशीर्वाद घ्या त्यांच्या लेकराच्या पाठीशी उभारा भाजप शिवसेना जेवढे पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस बेसराम जेवढे पक्ष आहेत सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना हात जोडून विनंती माझी आमदारासहित पक्षापेक्षा समाजाच्या गोरगरीबांच्या लेकराच्या मदतीला लवकर धावून या आणि त्यांचा कायमचा आशीर्वाद घ्या की हात जुडून विनंती सगळ्यांना मागं कोणी नका मागच्या वेळी तुम्ही लोणावळ्यातून हे लोकांचं काय आहे ते ती यायला लागले ते म्हणले तुम्ही गेल्या पुण्याकडून गेला यावेळेस आम्हाला संधी द्या लोणावळ्यात गडबड होते नाही नाही गडबडी खुडबडी काय होत नाही थोडं माणसावर असतं ते समोरचे समोरचं स्वार्थी आहे का आंदोलन चालविणार पैसे खाणार आहे का त्याच्यावर असते गडबड कुंकडून गेलं तरी समाजाला माहिती आहे स्वच्छ पोरग आहे आपलं कुंकडून बी जाऊ दे ते लोकांचा लय आग्रह आता ठाणे टाळून एवढेच मुंबईकडे जायचे असं काय ठाण्यामध्ये लागतच नाही टाळायचं काय समाजेसार उलट होतं जणू तिकडून जाऊ आता तुमची इच्छा असणार असं काही नसतं मग <laughs> महाल कलाकार का आम्ही तिकडून जाऊ शकतो आपण काही अडचण नाही पण ते आ, असा रस्ता दाखवत आहे ते मॅपवर दाखवला आहे की इकडून वाशी येऊन कोपरखैर नेऊन चेंबूरला येत आणि चेंबूरहून तुम्हाला आझाद मैदानला जाता येतं असं त्याच्यावर दाखवलंय म्हणून आम्ही लगेच तसंच लिहिलंय आणि ते ठाण्यां जरा वाकडं दाखवत होतं असं वाकडं हे पोटे थोडे नाही भाऊ खरं सांग तुम्हाला पाच यावेळेस लोक जास्त राहणार आहेत मी मीडियासमोर कधीही खोटं बोललो नाही दोन वर्ष म्हणून तुमच्या लोकांचा सगळ्या बांधवांचा माझ्यावरती विश्वास आहे खरं सांगतोय तु जरा लांबून पडत आणि पोरं एवढं राहणार आहे त्यावेळेस कोणच्या बाजूने एवढी गर्दी राहणार आहे तुम्ही साक्षीदार राहणार आहे त्याच्या घाट उतरल्यानंतर तुमचा प्रवेश श्रीकांत शिंदे त्यांचं कुठे मतदान ते त्यांचं आहे का हां आणि आमचं नाहीच काहीच सगळं त्यांचंच स्वागत करते ना ते आपलं आ, गेले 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 ते तसले मी अशावर जगतच नाही कोणाच्या आपला धडाकाच असा आहे सर कारण गेल्या वेळेस गेल्या वेळेस ज्या वेळेस आंदोलन झालं होतं त्यावेळेस कुठेतरी शिंदेनीच मध्यस्थी केली होती आणि त्यानंतर शिंदेनीच खर तर जरांगे पाटलांना थांबवलं अशी एकंदरीत चर्चा आहे त्यामुळे शिंदेच्याच मतदारसंघ आता भेदून पुढे जायचं असं प्लॅनिंग आहे का हे बघा एक मी कोणाच्या म्हणण्यावर कधी थांबत नाही हे समाजाला पटणं गरजेचं आहे तुम्हाला मला पटण्यापेक्षा समाजाला पटणं लय गरजेचं मी थांबत नाही कोणाला दोन हजार बाराचा कायद्याचा दुरुस्तीशिवाय पर्यायच नव्हता मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात जायचं आणि ती आधी काढली ती प्रक्रिया असते दादासाहेब असं कधी झालं आहे का पुण्यात एखादा फ्लॅट घेतला आहे किंवा एखादा प्लॉट घेतला आहे तुम्ही कुणी आणि त्याची त्याच दिवशी फेर झाला आहे असं होत नाही तुमच्या आधी रजिस्ट्री होईल नंतर त्याची प्रक्रिया आहे त्याचं चलन भरायचं आहे मग ते तहसीलदाराकडे जाईल किंवा महानगरपालिका असेल तर मग ते महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे जाईल नंतरच तुमच्या नावावरती होईल असं होत नाही तसं ओबीसी आरक्षणात मराठ्याला जायचं आणि मला टिकवायचं आहे मराठ्याला मग ओबीसी आरक्षणात दुरुस्ती करणं गरजेचं होतं दोन हजार बाराच्या कायद्यात ती त्यांनी केली आधी सूचना आता अंमलबजावणी राहिली माघारी तसे नाही आलो त्या दिवशी बसलो बी असतो तर एका दिवसात काय अंमलबजावणी झाली असती का काय करायचं बसून का टाकू उपशी मारायची तिथं आता आहे बा आता नाव ठेवा आम्हाला आता अंमलबजावणीला वळवळ करायला जागा नाही मराठा आणि कुणबी एक आहे जे आर काढायला अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे आता वळवळ करता येत नाही गॅजेट आहेत आमचे तिने हैदराबादचे गॅजेट्स ते अभ्यासाला घेतलेले आता वळवळ करायला जागा नाही आता मात्र अंबालबाजूनच घेणार नाही घेतल्यावर मग बोलावं मग मला नाव ठेव मार्ग पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे जो काचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून तुमचा तो प्रवास आहे नाही खरंच सांगतो रा मी ल साधा माणूस मी नाही असले छक्के पंजेकर मी सरळ रस्ता आहे फक्त आणि आम्हाला खरं म्हणजे शिवनेरीचं राजाच्या पवित्र शिवनेरी घाटाचं दर्शन घ्यायचं कंपाळाला माती लावायची कारण जर माघारी नाही आलो तर माझ्या राजाचं दर्शन घेऊन जाईल मा मी तर माझं शरीर मला साथ देत नाही मी थोड्या दिवसाचा पाहुणा मराठ्यांचा मला मराठ्यांच्या अंगावरती शंभर टक्के गुलाल फेकायचा जाताना राजाच्या पायरीला हात लावायचा तिथली कंपाळाला माती लावायची किमान माघारी जर नाही आलो तर शेवटचं माझ्या राजेच्या पायाचं दर्शन घेऊन जाईल पवित्र माती कंपाळाला लावून जाणार आहे मी असला चक्के पण जे खेळणारा माणूस नाही एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट